दोन गावातील सीमेच्या वादात अडकला प्रधानमंत्री आवास योजनांचा हप्ता. बीडीओ साहेब शम्मेलालच्या घराचे स्वप्न पूर्ण होतील काय? मोरगाव अर्जुनी तालुक्यातील गट ग्रामपंचायत करांडली येथील प्रकार. मोरगाव अर्जुनी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत करांडलीच्या हद्दीतील चिचोली तिबेटोली येथील शम्मेलाल दिनकुराम सोनभोईर या नामक लाभार्थ्याला प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत दोन हजार सतराला घरकुल आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते व बांधकामही सुरू करण्यात आले व पंचायत समितीमार्फत लाभार्थ्याला दोन हप्तेसुद्धा जमा करण्यात आले. मात्र घरकुलाचं काम सुरू असताना जवळच्या तिबेट कॅम्पमधील लोकांनी ती जागा आमच्या कॅम्पच्या अधिकारात येत असल्याची बीडीओ यांच्याकडे तक्रार केली आणि पंचायत समितीमार्फत त्यांचे बिल थांबवण्यात आले. आता सहा वर्ष होऊनही त्यांचे बिल अजूनही निघाले नसल्याने ते घरकुल आजही पडक्या अवस्थेत आहे. याबाबत अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आता मी गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गट ग्रामपंचायत करांडली इथं आहे आणि गट ग्रामपंचायत करांडली इथे असताना मी अ, चिचोली चि अ, चिचोली जे टिबीट अ, टोली आहे तिथं आहे.
करा
माझ्यासोबत असे एक लाभार्थी आहेत की त्यांना दोन हजार सतरामध्ये घरकुलाचा लाभ भेटला होता. घरकुलाचा लाभ भेटल्याच्या नंतर त्यांना दोन अ, घरकुलाचे टप्पेही भेटले. मात्र त्यानंतर काही कारणास्तव त्यांचा घरकुलाचं काम थांबला. दोन हजार सतरापासून जो काम थांबलेला आहे तो आत्ताही काम थांबलेलाच आहे. अजूनही घराचा पूर्ण काम झा काम झालेलं नाही. नेमकं काय कारण आहे यामागल आणि श- जो लाभार्थी आहे त्याचा का बरं काम थांबला आणि कोणी अडथळा दिला, या संदर्भात आपण त्या श- अ, जो संबंधित लाभार्थी आहे त्याच्याशी आपण बोलणार आहोत. काकाजी नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव आहे तुमचं?
समेलाल दिनुकराम सोनभोई.
तर तुम्हाला जो हा घरकुल आला, अजूनही घरकुलाचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही.
हो. नाही सर.
सज्जा लेवलपर्यंत तुमचा बांधकाम झाला आहे.
हो हो.
तर अ, किती दोन हजार कितीमध्ये तुमचा घरकुल आला?
येथे आपल्या गावात आपल्या गावात हे धरून पाच आहेत.
हां, पाच आठ.
हो.
पाच आठ. तर तुमचा घरकुल अ, कोणत्या वर्षीचा आहे?
हे दोन हजार सतरामध्ये.
सतरामध्ये. तर अ, घरकुल जेव्हा मंजूर झाला तर तुम्ही फाईल वगैरे सर्व पाठपुरावा केली होती?
हां. पूर्ण ओके पाठवलं होतं सर.
ओके ओके. तर मग अ, तुमच्या नावानं काय म्हणतात ते घटस पावती आहे, नमुना आठ घटस पावती सर्व आहे.
हो सर. हो, सगळंच आहे सर.
मग आता मलाही सांगा, तुमचा घरकुलाचा बांधकाम सुरू झाला, दोन चेक झाले जमा, मग त्यानंतर तुमचा बांधकाम कुठंतरी सज्जा लेवलवर येऊन थांबतो.
हो. हो हो. हो हो.
तर अ, ह्या ग्रामस्थांनी जे तिबेट कॅम्पला मी समजा आता इथं आहे, तर तिबेटेड लोकांनी तुमची कुठेतरी तक्रार केली असावी का?
हा सर, तक्रार केली म्हणूनच थांबले ना सर.
म्हणजे त्यांच्या तक्रारी अनुषंगाने तुमचं काम थांबलेलं आहे.
हो हो.
तर अजूनही तुमचा घरा घराचा बांधकाम पूर्ण झालेला नाही, बाकी सर्व दस्तावेज ओके आहेत.
नाही सर, नाही. हो.
अ, संबंधित कर्मचाऱ्यांनी तुम्हाला काय म्हटलं ह्याबद्दल?
त्यानं म्हणलं यायच्या तक्रार आले आम्ही बंद करतो, बंद केला सर.
मात्र तुमच्याकडे सर्व कागदपत्रे आहेत.
हो.
तर आता अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमची काय मागणी आहे?
हा.
दोन हजार सतरा पासून तुमचा घरकुल अजूनही जैसे थे बांधकाम आहे, काही बांधकाम तुम्ही केले नाही आणि तुमचं घर ह्या अगोदरही पूर्ण अ, मोडक्या अवस्थेत आलेलं आहे, तुम्हाला राहण्याची सोय नाही आहे.
हो हो.
तर तुमची काय मागणी आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
फक्त सर घरकुल मागणी आहे. हो, काहून का राहायला जागा नाही आहे,
घरकुल मागणी आहे.
आणि अच्छा,
त्यासाठी लहान लहान मुलाबाळं आहेत, त्यासाठी आपल्याला घरकुल पाहिजे.
पाहिजे. तर आपल्यासोबत संबंधित लाभार्थी होते. दोन हजार सतरापासून यांचा घरकुल आलेला होता. दोन हजार सतरापासून यांचा घरकुल आलेला असून दोन टप्पे भेटले आणि त्यानंतर अ, जे हे काही अ, गावातील जे टिबिटन जे लोक आहेत त्यांनी अ, विरोध केला असता ह्या घराचं बांधकाम थांबला. आता मात्र लाभार्थ्याकडून अ, घराचं बांधकाम पूर्ण होण्यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे. अतुल्य महाराष्ट्रासाठी साहिल रामटेके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.